आज आपल्या संस्थेमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचं विशेष संस्कार शिबिर कालपासून सुरू झालेलं आहे. काल आम्ही पूर्वतयारी केली आणि संस्थेच्या परिसरामध्ये हा जो कचरा आहे तो साफ करण्याचं काम कालपासून सुरू झालं. आपली संस्था मोठी आहे, जंगलासारखी आहे आणि गावातले लोक आमच्या संस्थेचा हेवा करतात. ते असं म्हणतात कोंड्रा सर की जेवढ्या काही संस्था आणि शाळा आणि महाविद्यालय शहरामध्ये आहे, एवढे झाडं कोण्या संस्थेत नाही जेवढे या संस्थेमध्ये आहे. आणि म्हणून सकाळी उठल्यानंतर आम्हाला आठवण होते I T आयची आणि सकाळी साडेआठच्या पहिले लोक इथं फिरायला येतात, शहरातले मोठे मोठे श्रीमंत लोक ऑक्सिजन घ्यायसाठी ते आपलं ठिकाण आहे. असं हे ग्रीन I T I G आहे, ह्या I T आयचे झाडं जे लावलेले आहे हे सगळ्या तुम्हा लोकांनी, विद्यार्थ्यांनी, याच्या पूर्वीच्या विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत. आणि म्हणून या संस्थेचा कार्यक्रम अधिकारी म्हणून या ठिकाणी तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी आमच्या संस्थेचं अर्थात या एन एस एसचं ब्रीद आहे, not me but you. मला असं वाटतं कोणता तरी शब्द चुकलेला आहे, not for me but for you असं पाहिजे. भारत सरकारची योजना आहे, युवा कार्यक्रम आणि क्रीडा विभाग हे डिपार्टमेंट आहे स्पेशल, आणि एकोणीसशे एकोणसत्तर पासून हा विभाग सुरू झाला. संपूर्ण भारतामध्ये सर्व महाविद्यालयामध्ये हा उपक्रम सुरू झाला. उद्देश हा होता की महाविद्यालयात शिकणारे जे विद्यार्थी आहे, युवक वर्ग आहे, यांचा उपयोग, यांच्या ऊर्जेचा उपयोग राष्ट्राच्या कार्यासाठी कसा करता येईल, याकरता बाहेरच्या देशामध्ये काय काय सुरू आहे योजना, त्याचा अभ्यास करण्यासाठी एक कमिटी बसवली. त्या कमिटीचे अध्यक्ष होते डॉक्टर सी डी देशमुख, चिंतामणराव देशमुख. त्यांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी बसवली आणि त्या कमिटीने अभ्यास केला की युवकांचा उपयोग राष्ट्रासाठी कसा करता येईल. त्यांनी रिपोर्ट दिला. मग पुढे कोठारी कमिशन बसलं. कोठारी कमिशनच्या रिपोर्टमध्ये एन एस एसचा उल्लेख आला आणि त्यांनी असं त्या ठिकाणी शिफारस केली की हे शिबिर सुरू करण्यात यावं आणि उपक्रम सुरू करण्यात यावेत. आणि एकोणीसशे एकोणसत्तर पासून भारत सरकारने पूज्य महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने पाच कोटी रुपये एन एस एससाठी राखून ठेवले आणि ते दिलेत. तेव्हापासून या अभियानाला सुरुवात झाली. परंतु आपल्या डिपार्टमेंटमध्ये दोन हजार तीन पासून हे सुरू झालेलं आहे. त्यावेळेस याच ठिकाणी मी I T आयमध्ये निदेशक होतो, गणित निदेशक होतो आणि त्यावेळेस जुननकर साहेब प्राचार्य होते. कार्यक्रम अधिकारी म्हणून पहिलं शिबिर झालं या I T आयचं, ते झालं मोरव्याला.
त्यावेळी सुद्धा या ठिकाणी मी कार्यक्रम अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर दुसरं शिबिर जे झालं होतं इकडे आदिवासी भागामध्ये गाव गाव होतं नोकारी खुर्द, गेडेकर सर आम्ही तिथं मुक्कामी होतो, सहारे सर वगैरे गडचांदूरच्या पाठीमागे. तेव्हा जिल्ह्याचं काही नाही, कुठेही काय शिबिर घेता येत होतं. तिसरं शिबिर आम्ही घेतलं अंतरगावला. माझं गाव तिकडेच जन्मगाव. अंतरगावाचं घेण्याचं कारण, याचं कारण असं धुळसे सर की आमचे जे उपसंचालक साहेब होते हस्ते साहेब, त्यांचं जन्मगाव होतं ते. उद्घाटनासाठी आम्ही उपसंचालक साहेबांना बोलावलं. त्या ठिकाणी हस्ते साहेब आले होते आणि हस्ते साहेबांच्या समोर मी भाषण केलं आणि मी असं म्हणालो की ज्या गावामध्ये हस्ते साहेबांचा जन्म झाला, ज्या गावामध्ये त्यांची गरिबी त्यांनी पाहिली, ज्या गावाच्या सभोवतालच्या वावरामध्ये हस्ते साहेबांनी निंदन केलेलं आहे, खुरपण केला, इतकी गरिबी भोगली, त्या गावचे सुपुत्र आमचे उपसंचालक आहेत, ते पुढे संचालक झालेत, त्यांना आम्ही इथं बोलावलं आहे. हे म्हणता क्षणी हस्ते साहेबांच्या डोळ्यात अश्रू आले. ते अनुभव आम्ही पाहिला आणि म्हणून मला अतिशय आनंद वाटतो की कुठंतरी आमची नाळ ग्रामीण भागाशी जोडली पाहिजे. या ठिकाणी हम नहीं अपने लिए हमको सभी से गर्ज है, हम नहीं अपने लिए हमको सभी से गर्ज है. माणूस म्हणून कधी एकटा राहू शकत नाही, त्याला समाजाची गरज भासते. गावात समजा एकच घर असेल तर माणूस राहू शकत नाही, मुक्काम करू शकत नाही, त्याला भीती वाटते, समाजाची गरज असते. आणि म्हणून कम्युनिटी डेव्हलपमेंट हा आपल्या जीवनाचा भाग झाला पाहिजे. ती ग्रामगीतेमध्ये आलेला आहे आणि आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेचं मुख्य वाक्य आहे, ब्रीद आहे. आणि मित्रांनो, आपण जे काही शिक्षण घेतो त्या शिक्षणाचा फायदा, प्रशिक्षणाचा फायदा गावातल्या लोकांसाठी झाला पाहिजे. हा माझा आमचा सर्वांचा उद्देश आहे, एन एस एसचा उद्देश आहे. सहा वर्ष गडचिरोली जिल्ह्यात नोकरी केली, सहाही वर्ष हे काम केलेलं आहे. मी रिटायरमेंटच्या काळात मला ह्या गोष्टीचा निश्चितपणे आनंद राहील की ते काम त्या भागामध्ये आम्ही काम करू शकलो. गेल्या वर्षी शिबिर अप्रतिम शिबिर झालं, ते गाव म्हणजे वढा. वढा हे सगळ्याला माहीत आहे, तीर्थक्षेत्र वढा आहे. परंतु त्या ठिकाणी आमचे आठ दिवस मुलं राहिले. तो आमचा विद्यार्थी इथं आहे होता ढोले वगैरे. आमच्या इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यांनी वढा या गावातल्या सर्व गावातल्या वस्तू ज्या इलेक्ट्रिफिकेशन आहे, वायरिंग आहे, ते दुरुस्त करून दिलेत. इतकंच नव्हे तर एका मुलाने आपल्या आईला घराबाहेर काढून टाकलं होतं आणि ती त्याची आई बाजूच्या झोपडीमध्ये राहत होती एकटी, तो आणि ती बायको बाजूला राहत होते. हे दर्शन आहे समाज व्यवस्थेचं आजच्या काळामध्ये. पण ती आई बाजूला राहत होती झोपडीमध्ये, झोपडीत अंधार होता. त्या अंधाऱ्या झोपडीमध्ये लाईट लावायचं काम आमच्या इलेक्ट्रिशियनच्या मुलांनी सर गेल्या वर्षी वड्याला केलं. आम्हाला अतिशय आनंद झाला की एक छोटंसं काम का होईना, एक लाईट लावायचं काम का होईना, वायर लागले असतील, आमच्या एक बल्ब लागला असेल, पण त्या मातेच्या डोळ्यामध्ये जेव्हा अश्रू पाहिले तेव्हा आम्हाला वाटलं की खरं आमचं काम झालं एन एस एसचं. हेच अपेक्षा आहे तुकडोजी महाराजांना, हे अपेक्षा आहे गाडगे महाराजांना.
महाराजांनी सांगितलंय, केवळ स्वच्छता करून होणार नाहीये, तर तुम्हाला आजच्या काळामध्ये सक्षम युवक व्हावं लागेल, ऊर्जावान युवक व्हावं लागेल. जे काही तुम्ही ज्ञान ज्ञान गरजेचं आहे, नॉलेज आवश्यकता आहे, पण त्यासोबत स्किल, कौशल्य प्राप्त करावे लागेल. त्याच्याशिवाय तुमचं पोट भरणार नाही. आजचा काळ तसा आलेला आहे. मोबाईलमध्ये जर जास्त राहत असून तर तुम्हाला काहीच करता येणार नाही, कठीण होणार जगणं. म्हणून तुम्हाला जे काही ट्रेनिंगचं काम इथं शिकल्याला मिळणार आहे, मिळत आहे, त्या ट्रेनिंगचा उपयोग ज्या ज्या गरजू लोकांना फुकट करा, काही दिवस पैसे घेऊ नका. आता उन्हाळा लागणार आहे, गावागावातले घराघरातले तुम्ही जे मोटर पंप म्हणण्यापेक्षा आपले कूलर दुरुस्त करून द्या, एसी दुरुस्त करून द्या, लहान लहान कामं तुम्ही स्वतःहून करून द्या, पाण्यापुस्तक सोबत ठेवा, हे गरजेचं आहे. हे जर तुम्ही करून दिलं तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही पुढे यशस्वी व्हाल. नातं जुळेल समाजाशी, समाजाशी नातं जोडण्यासाठीच या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मित्र. आणि म्हणून ह्या अनेक गोष्टी आम्ही वड्याला करू शकलो. इतकंच त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे सर, त्या शाळेच्या पायऱ्या तुटलेल्या होत्या, त्या पायऱ्या दुरुस्त करण्याचं काम आमचे केणे सर आहेत, त्यांचे विद्यार्थी आहेत, त्यांनी गेल्या वर्षी केल्या, टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. प्लंबिंगचं काम झालं, दराड सर त्या ठिकाणी होते, वेल्डिंगचं काम केलं, लांडगे सरांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलं. आणि अनेक लोकांनी ज्या ज्या संबंधित लोक होती त्या त्या लोकांनी त्या ठिकाणी कार्पेंटरी सुद्धा काम झालेलं आहे. आणि मित्रांनो, तेव्हापासून हे जे काम आम्हाला या ठिकाणी काम करता आलं, विद्यार्थ्यांमध्ये त्यांना घेऊन जाता आलं, खूप चांगल्या आठवणी त्या आमच्या समय शिबिराच्या आहेत. मी जेव्हा मुंबईला रिपोर्ट घेऊन गेलो होतो, महाराष्ट्रातले सर्व कार्यक्रम अधिकारी रिपोर्ट घेऊन आले होते, डोंगरे साहेब. मित्रांनो, हे सगळं तुमच्यामुळे सगळं झालेलं आहे. आणि आता आपल्याला यावर्षी आपल्या ठिकाणी शिबिर होणार आहे. हे पत्रिका निघालेली आहे. हे शिबिर फक्त एकशे पन्नास मुलांचं नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एन एस एसचे फक्त एकशे पन्नास मुलं करतील, बाकी नाही असं नाही. ही संस्था आपली आहे, हा परिसर आपला आहे, म्हणून हा संपूर्ण परिसर स्वच्छ करणं हे आपलं काम आहे. विभाग काम दिलेले आहे, कोणता एरिया दिलेला आहे, तो स्वयंप्रेरणेने करायचा आहे, स्वतःच्या मनाने करायचं आहे. सरांनी सांगितलं पाहिजे असं नाही आहे. स्वतःचं मन लावून जर काम कराल तर त्याचा आनंद वेगळा असतो. मन लावून अभ्यास कराल तर अभ्यास होतो, नाही तर अभ्यास होत नाही. आणि आज तुम्हाला वीस तारखेला या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर घेणार आहोत. अनेक मुलं गावागावातून येतात, मुली येतात, मुलं जेवण करून येत नाही, खूप मुलं खराखा दिवसभर राहतात, तब्येती खराब झाल्या पोरांच्या. आणि ही वस्तुस्थिती आहे सर. भविष्यामध्ये हे बघा, जर तुम्हाला जगायचं असेल, सत्तर वर्षाच्या वर जगायचं असेल तर तुम्ही तंबाखू, दारू हे सोडून द्या मित्रांनो. आणि पस्तीस चार जर मरायचं असेल तर भरा भरमसाठ खाणं सुरू करा. मी तुम्हाला असं म्हणतो. आणि मुलींनी कशा मुलाशी लग्न करू नका. अतिशय चांगलं, अतिशय उत्तम होणार आहे. याकरता सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. या ठिकाणी आदरणीय कोंड्रा सर आलेले आहेत, जोरदार त्याची टाळ्या होऊ द्या.